शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट पीक विमा जमा. तर या सत्तावीस जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक विमा जमा. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या सत्तावीस जिल्ह्यात पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण इथं बघणार आहे. तर त्याचप्रमाणे आता तुम्हाला जे काही भरपाई कशा पद्धतीने व किती हेक्टरी इथं तुम्हाला मिळणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर एकूण नुक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत, तर यामध्ये जे काही मदत आहे तर टोटल मदत ज्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी जे काही राज्य सा सा सरकारकडून इथे जाहीर झालेली आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. हंगामी बागायतीदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. बागायती शेतकऱ्यांना म्हणजे काम जे काही कायम बागायत असणाऱ्या शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे मिळणार आहे. बियाणे व इतर सर्व कामासाठी सा सर्वसाधारण मदत इथं दहा हजार रुपये मिळणार आहे. विमा ज्यांनी भरलेला आहे तर विमा म द्वारे मदत त्यांना सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. तर टोटल जे काही आहे यामध्ये एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीची भरपाई इथं मिळणार आहे. तर आता आपण जे काही इथं ओपन करून घेतलेलं आहे तर इथं आता सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आता यामध्ये जे काही आपण जिल्ह्यांची यादी इथं बघत आहे त्याचप्रमाणे इथं शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र, आवश्यक मदत, शेतकऱ्यांची संख्या तर इथं दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं जे की एकूण रुपये लाखामध्ये इथं तुम्हाला आहे. तर इथं सर्वप्रथम आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर आता त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू होणार आहे. दिवाळीपूर्वीच पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट या जिल्ह्यात आता जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये पहिले जिल्ह्यांची यादी बघून घेऊ. खालीसुद्धा दुसरी पात्र जिल्ह्यांची यादी आहे. तर यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद तर सात आपण जिल्हे इथं चेक केलेले आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घ्या. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर तर हे छत्रपती संभाजीनगरमधले जिल्हे आहे. त्यानंतर इथं नाशिक आपण इथं बघणार आहे. तर त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तर एकूण आता सतरा झालेले आहे. त्यानंतर इथं अमरावतीमध्ये जे आहे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सांगली तर हे जिल्ह्यांचे व विभागांची नावे आहेत. त्यानंतर खाली यायचं आहे तर यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर एकूण जे यामध्ये तेहतीस जिल्हे दाखवलेले आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. टोटल एकदा आपण जिल्हे चेक करून घेणार आहे. तर टोटल जिल्ह्यांमध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नाशिक, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अमरावती, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल कोकणमध्ये नागपूर, वर्धा, वाशिम सॉरी भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर टोटल अमाऊंट किती जमा होणार आहे तर तुम्हाला सर्व इथून बघायला मिळेल. आता यामध्ये दाखवल्याप्रमाणे जे काही राहिलेले जे काही काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यात अधिक भरपाई जमा व्हायची राहिलेली आहेत. तर त्यामध्ये वाटप इथं सुरू व्हायचं राहिलेलं आहे. काही जणांच्याच खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे. त्यामध्ये जालना, परभणी, जालन्यामध्ये काहीच नाही, परभणीमध्ये सुद्धा काहीच नाही, हिंगोलीमध्ये सुद्धा झिरो झिरो आहे, नांदेडमध्ये सुद्धा झिरो झिरो, बीडमध्ये सुद्धा झिरो झिरो, लातूरमध्ये काहीशा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे, उस्मानाबादमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथं जे काही सात जिल्हे आहेत तर यामध्ये थोडक्यात जमा झालेले आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, बीड असेल तर या जिल्ह्यात वाटप आता सुरू व्हायचं राहिलेलं आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं अमरावतीमध्ये काही भागात चालू झालेला आहे, अकोल्यामध्ये सुद्धा सुरू झालेला आहे, यवतमाळमध्ये, बुलढाण्यामध्ये आणि वाशिममध्ये काहीच नाही. इथं झिरो झिरोमध्ये वाशिममध्ये काहीच सुरू झालेलं नाही. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर इथं नागपूरमध्ये बहुशा बहुतांश ठिकाणी सुरू झालेलं आहे, वर्धामध्ये सुद्धा देखील, भंडाऱ्यामध्ये आणि गोंदियामध्ये काहीच सुरू झालेलं नाही, काही ठिकाणी राहिलेलं आहे, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे, काही जिल्ह्यांमध्ये राहिलेलं आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.